नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, जे लोक माझे व्हिडिओ यूट्यूबमधील जे व्हिडिओ आणि टेक्स्ट मेसेज जर काळजीपूर्वक वाचत असतील तर त्यांना माझा हवामान अंदाज हा किती अचूक असतो याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, मागच्या जो जे दोन व्हिडिओ दिले, नेक्स्ट बॅकचा जो व्हिडिओ होता दोन व्हिडिओच्या मागचा, त्याच्या वेळेमध्ये मी सांगितलं होतं की अठरा ऑगस्टला नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू होईल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघा, जा तुम्ही चार पाच मिनिटाच्या पुढे जा आणि ते बघा त्याच्यामध्ये का तीन सिस्टम कशा तयार होणार आणि त्याचा ट्रॅक पण मी दिला होता. अगदी त्याच पद्धतीनं ट्रॅक जो आज लो प्रेशर एरिया डिप्रेशनमध्ये तब्दील झाला, जो डिप्रेशन सध्या राजस्थान आणि गुजरातच्या बॉर्डरला आहे, त्याचा इम्पॅक्ट नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. बघा, पंधरा दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की अठरा ऑगस्टला नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू होईल. जे माझे एस एम एस बघत असतील त्यांच्याकरता माझा हा व्हिडिओ आहे. तर बघा, मी सांगितलं होतं की साधारणपणे अठरा तारखेला पाऊस सुरू होईल. त्यानुसार बरोबर अठरा तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये वळीव स्वरूपाचा पाऊस सुरू झाला, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. अठरा तारखेला पाऊस सुरू झाला. अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस साधारणपणे वळीव पाऊस राहिला आणि नंतर जड स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आपल्याकडे एकवीस बावीस नंतर. तर त्याचं कारण देखील सांगितलं होतं. एखादी सिस्टम जेव्हा समुद्रामध्ये तयार होते, बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये तयार होते, ती सिस्टम जेव्हा जेव्हा मूव्ह करते पुढे पुढे, जी लांब असते तेव्हा आपल्याकडे मॉइश्चर फील्ड भेटण्यास सुरुवात होते आणि त्याच्यामुळे काय होतं की वळीव पाणी सुरुवात होतात. पण जेव्हा एखादी सिस्टम जवळ येते, वेदर सिस्टम किंवा लो प्रेशर डिप्रेशन जवळ येतं, तर तेव्हा मात्र जड स्वरूपाचं पाणी सुरू होतो. दीपक जाधवनीच सांगितलं होतं की जड स्वरूपाचं पाणी आणि वळीव पाणी असे दोन प्रकारचे पाणी आपल्याकडे असतील. बघा, सध्या जी काही सिस्टम तयार झाली आहे, ती सिस्टम साधारणपणे तेवीस तारखेला या ठिकाणी इथे फॉर्मेशन झाल्यानंतर मी सांगितलं होतं की ती या पद्धतीने मूव्ह करणार. मागच्याच व्हिडिओ सांगितलं होतं, हा ट्रॅक जो मागच्याच व्हिडिओ मी बोललो होतं की असं या पद्धतीने जाणार. सध्या त्याचं लोकेशन देखील तुम्ही स्क्रीनवर बघा, साधारणपणे कधी तयार झालं होतं आणि त्याचं लोकेशन देखील स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय. सध्या ते त्याचं लोकेशन सध्या या ठिकाणी आहे. डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि जेव्हा ते गुजरात क्रॉस करेल तेव्हा उद्या लो प्रेशर एरिया त्याचा तयार होणार. कसं असतं, जिथं लो प्रेशर एरिया तयार झाला त्याला जर इंटेन्सिटी भेटली त्या तशी वाऱ्याची गती, तर ते डिप्रेशन बनतं. इंटेन्सिटी वाढली तर डीप डिप्रेशन बनतं. सायक्लोन च्या ट्रॅकमध्ये ते गेलं नाही, पण जसं जसं भूभागावरती समुद्राकडे जाईल अरबी समुद्र, तसं ते लो प्रेशर एरिया बनतो. सध्या वेल मार्क लाईन बनलेली आहे. <clears throat> बघा, ज्या पद्धतीने आपण अंदाज दिला होता तसा अठरा ते सव्वीस तारखेपर्यंत पुढचा अंदाज कसा असेल बघूया. कालपासून मी सांगितलं होतं की ऑगस्ट एंडपर्यंत, बघा मागच्या मागच्या थंबनेलवर जा, मागच्या व्हिडिओच्या किंवा मेसेजमध्ये मी सांगितलं होतं की ऑगस्ट एंडपर्यंत नाशिक जिल्ह्यातील सगळी धरणं भरतील. फक्त जो पूर्वेचा भाग येवला किंवा थोडाफार सिन्नरचा भाग, नांदगावचा भाग तो जर सोडला तर बहुतेक दोन दिवसापासून तिकडेही पाऊस चालू आहे. परंतु नाशिक जिल्ह्यातील ओझरखेड देखील आज सायंकाळी भर पाणी त्याची सांडव्यातून पाणी पडलं, तिसगाव भरले, नाशिक दिंडोरी तालुक्यातले सगळी धरणं भरली. त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरच्या आसपासची, नाशिकच्या आसपासची धरणं भरली आहे. इथं केदराई डॅम, जांभूळखेड सगळं हे धरणं फुल झाली आहे. त्यानंतर फक्त माणिकपुंज आणि नागासाक्या त्याच्यामध्ये थोडासा साठा बाकी आहे, ते देखील भरतील. बघा, जे ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं की ऑगस्टच्या एंडपर्यंत सर्वच धरणं भरतील आणि त्याचनुसार तशीच पद्धतीनं नाशिक जिल्ह्यातील धरणे भरली आहे. ॲक्सेस जो रेन आहे तो जायकवाडीत फ्लो त्याचा चालू आहे सध्या. आता आता कशा पद्धतीनं हे डिप्रेशन सध्या राजस्थान महाराष्ट्राच्या बॉर्डरला आणि गुजरातच्या आसपास आहे आता, तर चक्राकार वारे त्या ठिकाणी वाहत आहे. आता बघा, जेव्हा डिप्रेशन दूर असतं, साधारण तीनशे चारशे किलोमीटर आपल्यापासून ते दूर आहे, चारशे ते पाचशे किलोमीटर अंतर आपल्यापासून दूर जरी असलं तरी पण नाशिकमध्ये संततधार पाऊस चालू आहे. नाशिक पश्चिम भागात जोरदार पाऊस चालू आहे. संततधार पाऊस याचं कारण असं किंवा एखादं चक्राकार सिस्टम या ठिकाणी बनते, जेव्हा एखादी चक्राकार सिस्टम बनते तेव्हा अरबी समुद्रावरून अरबी समुद्रावरून मॉइश्चर फील्ड त्याला भेटते आणि ही मॉइश्चर फील्ड, पेन दे बरं एकच मिनिट, सॉरी, अरबी समुद्रावरून जेव्हा ही सिस्टम बनते तेव्हा ती मॉइश्चर फील्ड ह्या ठिकाणी मूव्ह करते. मॉइश्चर फील्ड म्हणजे बाष्प. अरबी समुद्रावरून जोरदार बाष्प हे महाराष्ट्राकडे म्हणजे मुंबईवरून नाशिकवरून खेचलं जातं आणि परिणामस्वरूप आपल्याकडे कालपासून जड स्वरूपाचा पाऊस हा जो सक्रिय आहे, रात्रंदिवस जो चालू आहे किंवा धरणाच्या पातळीत मोठी वाढ आहे, नद्या दुथडी भरून वाहत आहे नाशिक जिल्ह्यातल्या. फक्त पूर्व भागात थोडाफार इम्पॅक्ट कमी आहे अजून, खरोखरच पूर्व भागात पाऊस कमी आहे, तरी पण देखील हा पाऊस सगळीकडेच झाला.
आता अशी सिच्युएशन आहे की शेतकरी असे कॉल करताय की भाऊ पाऊस कधी थांबणार, कारण टोमॅटो आणि इतर पिकं पावसामुळे खराब व्हायची स्थिती निर्माण झाली. बघा आता असं असतं की जेव्हा पाऊस येत नाही तेव्हा लोक म्हणतात की काल परवाचा एक व्हिडिओ ऑडिओ माझा एका शेतकऱ्यातून माझा ऑडिओ काही नास्तिक लोकांनी यूट्यूबला टाकला होता सोशल मीडियावर आणि सांगितलं होतं की अंदाज चुकल्यामुळे दीपक जाधव याचे बोलणे असं काहीतरी त्याच्यात होतं. जे माझे व्हिडिओ पाहते नाही त्यांना असं वाटतं की अठरा तारखेपासून पाऊस सुरू झाला हे दीपक जाधवने खूप आधी सांगितलं होतं आणि तो सव्वीस सत्तावीस पर्यंत चालणार हे देखील सांगितलं होतं. आणि डेटा आहे माझ्याकडे, रोज पाऊस चालू आहे अठरा तारखेपासून तर आतापर्यंत रोज पाऊस चालू आहे हे हजारो लाखो लोक सांगतील नाशिक जिल्ह्यातले. त्याच्यामुळे सगळ्यांचे मला हजारो लोकांनी फीडबॅक दिले त्या ऑडिओवरती आणि मी देखील त्याचे वाली हे दिले होती. असो तो भाग वेगळा आहे, काही नास्तिक लोक असतातच. परंतु बघा ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं त्या पद्धतीनं पाऊस हा झालेला आहे. आता हा पाऊस हे डिप्रेशन उद्या सायंकाळपर्यंत गुजरातला क्रॉस करणार, साधारणपणे इथे येऊन ते गुजरातला क्रॉस करणार. त्यावेळेस मात्र उद्या देखील सत्तावीस सव्वीस सत्तावीस तारीख आणि साधारणपणे सत्तावीस तारखेपर्यंत सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत ते नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस असेल. अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस ऑगस्ट नाशिक जिल्ह्यामध्ये खंड असेल. त्या काळामध्ये तुम्ही स्प्रे आणि बऱ्याच लोकांचे कॉल आले ग्राफ्टिंग करायचे तर त्या चार दिवसामध्ये ग्राफ्टिंग करू शकतात. डॉगरेजवरती ग्राफ्टिंग करण्याची कामं जी चालू आहेत तर त्या काळात तुम्ही कामं करू शकता. तो भाग एक. दुसरा भाग पुन्हा एक डिप्रेशन साधारणपणे एकोणतीस तारखेला एक लो प्रेशर एरिया पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये ओरिसाजवळ तयार होतोय. बघा भुवनेश्वर जवळ इथं तयार होतोय आणि त्याचं लोकेशन, त्याचा ट्रॅक जो आहे तो ह्या पद्धतीनं थोडासा डाऊन रॅम्पने चालणार एकोणतीस तारखेला. त्यामुळे पुन्हा एकदा एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर नाशिक जिल्ह्यात पुन्हा पाऊस असेल. एक सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात पुन्हा पाऊस सुरू होईल. लक्षात घ्या मी काय म्हणतो, परत लोक ऑडिओ टाकतात की दीपक जाधवने सांगितलं नव्हतं. एक सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात पुन्हा पाऊस चालू होईल. दोन सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस असेल. दोन तीन सप्टेंबरला देखील पाऊस असेल. चार पाच आणि सहा मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सात तारखेला देखील थोडाफार पाऊस सक्रिय असेल. मात्र लक्षात घ्या किती तारखेला बनतं हे, एकोणतीस तारखेला. एकोणतीस तारखेला बनल्यानंतर ते त्याचं डायरेक्शन मी दिलंय, ट्रॅक दिलाय, आधीच दिलाय बघा. ते आल्यानंतर मी सांगणारच आहे परत आलाय ते, पण ते तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा नाशिककडे सरकतंय. मध्य भारतातून पाऊस देत ते नाशिकला साधारणपणे एक तारखेला इम्पॅक्ट सुरू होणार, पुन्हा पाऊस सुरू होणार. दोन तारखेला जोरदार पाऊस नाशिक, दोन सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस असेल, तीन सप्टेंबरला देखील असेल, चार, पाच आणि सहा सप्टेंबरपर्यंत त्याचा इम्पॅक्ट थोडाफार पाऊस चालू असेल. आठ तारखेला पाऊस कमी होईल. मात्र पुन्हा एक सिस्टम नऊ तारखेला तयार होते. इतके मोठे अंदाज आणि इतके एक्सटेंड फॉरकास्ट कोणीच देत नाही आजकाल. मी नऊ तारखेला इथे एक सिस्टम तयार होती, त्याचा परिणाम पुन्हा एकदा ती ह्या ट्रॅकने येऊन आपल्याकडे साधारणपणे अकरा, बारा आणि तेरा आणि चौदा सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यात पाऊस देईल. म्हणजे अंदाज करा तुम्ही, एक तारखेला पाऊस सुरू झाल्यानंतर फक्त सात आठ तार आठ तारखेला थोडाफार त्याच्यामध्ये गॅप होणार, पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार, अशा पद्धतीचं वातावरण असणार आहे. आणि पंधरा तारखेपर्यंत तो पाऊस कमी अधिक प्रमाणात पडणार. सतरा तारखेपासून तर अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत पावसामध्ये गॅप दिसतोय. हा फक्त अंदाज म्हणून अंदाज घ्या, नाहीतर त्याच काळात लोक बाग छाटणार आणि परत सांगणार दीपक जाधवनी सांगितलं होतं, असं नको घडायला. त्यामुळे मी हा अंदाज बागेकरता देत नाही, हा अंदाज फक्त कारण जर परत एखादी सिस्टम डेव्हलप झाली, आता ही जी सांगतोय मी ही नऊ सप्टेंबरला तयार होणार, नऊ सप्टेंबर फार पुढचं एक्सटेंड फॉरकास्ट आहे. ज्या सागरी हालचाली सागरी फेनोमेना आहे, जे मॉडेल फॉरकास्ट त्याच्यावर देतात की नऊ सप्टेंबरला इथे तयार होणार, कारण ह्या व्हिडिओची अनेक हवामान अंदाजक देखील वाट पाहत असतात आणि त्यानुसार हवामानाचे अंदाज बनवत असतात. नऊ सप्टेंबरला या ठिकाणी तयार होणार आणि ती परत आपल्याकडे बारा तेरा चौदाला पाणी देणार, जे जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसंच होणार. त्यामुळे अंदाज लक्षात घ्या. सोळा सप्टेंबरपासून ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत थोडा पावसामध्ये व्हेरिएशन गॅप दिसतोय त्या पंधरवाड्यामध्ये मागच्या सप्टेंबरच्या मागून, तो अंदाज एक लक्षात घ्यायचा आहे. एक्सटेंड फॉरकास्टमध्ये ऑगस्टच्या जो रिटर्न मान्सूनची प्रोसेस एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान कशी असेल त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ तर देणारच आहे, पण हा जो अंदाज आहे हा सर्वांनी लक्षात घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. लोक एक मिनिटं बघतात आणि काही समजत नाही आणि मग काहीतरी सोशल मीडियावर टाकत बसायचं आणि पाहायचं नाही काहीच. आणि दुसरं असं की लोक सांगतात की आम्ही तुम्ही सांगितलं होतं खाट खाट टाकली, अरे बाबा अठरा तारखेला नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू झाला, तो सटाण्या, कळवण, चांदवड, मालेगाव, दिंडोरीच्या काही भागात सुरू झाला तो पाऊस ऑलरेडी. बघा माझे माझ्या जर नाशिक जिल्हा हवामान अंदाज ग्रुपवर तुम्ही असाल तर अपडेट रोज टाकतो मी कुठं पाऊस झाला. वळीव स्वरूपाचा पाणी, टेम्परेचर जास्त होतं आणि एक व्यक्ती म्हणतो की मी खाट टाकून ठेवली होती, म्हणजे काय तू माझा अंदाज माझ्या अंदाजाने शेती करतो का? त्याच्यामुळे वळीव पाऊस हे सगळीकडे पडत नाही, लक्षात घ्या. जसे झड पाणी हा जो सगळीकडे चालू आहे काल कालपासून, तसं वळीव पाणी हे सगळीकडे पडत नसतात. त्याच्यामुळे दीपक जाधवचे अंदाज चुकले असं म्हणण्यापेक्षा आधी माझ्या युट्यूबला जायचं, नाशिक दीपक जाधव हवामान अंदाज सर्च करायचा, तो व्हिडिओ शांत डोक्याने पाहून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती भाष्य करायचं, अशा गोष्टी. त्याच्यामुळे माझा जो अंदाज आहे हा निस्वार्थ हवामान अंदाज आहे आणि हा ह्या शेतकऱ्यांना एक माहिती करता अंदाज म्हणून अंदाज घ्या. तुम्हाला पुढचं एक्सटेंड जरी त्याच्यामध्ये ॲक्युरेसी आहे, मी हे छातीवर हात ठेवून खात्रीपूर्वक सांगतो की हे अंदाज अतिशय अचूक असतात, तरी देखील तरी देखील अंदाज म्हणून अंदाज घ्या, म्हणजे एक शेती करताना तुम्हाला त्याची मदत होईल, लक्षात घ्या. हा एक भाग आहे. त्यामुळे हा अंदाज पुढच्या अशा आठ आठ दहा दहा दिवसाची ह्या सिस्टम कोणी सांगत नाही कशा तयार होणार. आम्ही एक्सटेंड फॉरकास्ट जे मॉडेल आहे त्याच्यावरून ॲक्युरेसी काढतो आणि माझे विविध वीस पंचवीस जे पॅरामीटर्स आहेत ते एकत्र करतो आणि त्यानुसार मी अंदाज देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यानुसार हे असे फॉरकास्ट लक्षात घ्या. काही स्क्रीनवर देखील पुढच्या ज्या तयार होणाऱ्या ज्या सिस्टीम आहे त्याच्या इमेज मी टाकणार आहे, त्या देखील पाहून घ्या कशा पद्धतीने सिस्टम तयार होत आहे. आणि बघा, इंडियन ओशन डायपोल जो आहे I O D phase, तो न्यूट्रल आहे अजून, त्याचा इम्पॅक्ट नसला तरी आपल्याकडे चांगला पाऊस झाला आहे, गरज नाही. एक्सेस रेन वॉटर जायकवाडीकडे जात आहे, सर्वांना चांगला पाऊस झाला आहे. एल्निनोचा प्रभाव नष्ट झाला असला तरी लानिना विकसित नाही आहे, तरी देखील low back to back low pressure, सातवं लो प्रेशर आतापर्यंत आलं आणि ते चांगल्या प्रकारे पाऊस हा नाशिक जिल्ह्यामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये दिला आहे त्यांनी. आणि फक्त कालच्यापासून असं वाटायला लागलं की पाऊस नुकसान करू राहिला, त्याच्यामुळे पाऊस हा अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा थांबणार, लक्षात घ्या. सत्तावीसलाच थांबणार काही ठिकाणी इम्पॅक्ट त्याचं, कारण डिप्रेशन पुढे निघून जाणार. जेव्हा कुठलीही सिस्टम जवळ येते तेव्हा झड स्वरूपाचा पाऊस सुरू होतो आणि लांब असते तेव्हा वॉटर वेपर एकदा खेचली जाते आणि वळीव स्वरूपाचे पाणी दुखरून येतात, लक्षात घ्या. हा एक अभ्यास आहे, त्या अभ्यासानुसार मी तुमच्या शेतकरी वर्गाकरता मांडण्याचा प्रयत्न देखील करतोय. सध्या जो झड स्वरूपाचा पाऊस आहे, जर सुपा दुपारी जर तुम्हाला जर त्याच्यातून जर काही उसंत भेटली, वाटतं का आता पाऊस थांबलाय, त्या काळा काळामध्ये टाल्कम पावडर येते, त्याच्यामध्ये कॉपर डस्टिंग किंवा झेड अठ्ठ्याहत्तर किंवा डायथेन एम पंचेचाळीस किंवा इतर अँट्राकॉल वगैरे ज्या कॉन्टॅक्ट निम्न कॉन्टॅक्ट ज्या पावडरी आहेत त्या मिक्स करून डस्टिंग करू शकतात, किंवा मग आपण तो फॉर्म्युला दिला होता ताकद कॉपरचा, तो देखील देऊ शकतात. स्पर्शजन्य बुरशीनाशक घेऊ शकतात त्याच्यामध्ये. त्याच्यानुसार कामाचं तुम्ही नियोजन करायचं आहे आणि अठ्ठावीस ते एकतीसपर्यंत तुम्ही ग्राफ्टिंग करू शकता डॉगरीची. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.